चार ते पाच दिवसांच्या होणाऱ्या मासिक पाळीला आज देखील विटाळ म्हटलं जातं. मात्र महिलांच्या याच मासिक पाळीबाबत स्वामी समर्थांचे काय विचार होते ते जाणून घेऊया. पाळी आली की सुरुवातीचे तीन ते चार दिवस वेगळं बसवलं जातं. देवघर, स्वयंपाकघराजवळ त्या स्त्रीला येण्यास मज्जाव घातला जातो. इतकंच नाही तर स्त्रीशक्तीचं रूप असलेल्या देवीची करणं देखील अपशकुन मानलं जातं. याबाबतच अनेक संतांनी तसंच समाजसुधारकांनी देखील याबाबत मोठ्या प्रमाणात समाजप्रबोधन. पुराण काळापासून चालू आलेल्या रूढी परंपरांचा विचार केल्यास महिलांच्या मासिक पाळीला विटाळ समजलं जातं. देवधर्माच्या कार्यात मासिक पाळी असल्यास महिलाला अपवित्र समजण्याची अनिष्ट प्रथा सुरू होती. या पाच दिवसांच्या काळात वेगळं राहणं, कोणाला शिवाशिव न करणं इतकं कठीण कुळालाच पाळलं जात असायचे. महिलांच्या या मासिक पाळीबाबत स्वामी समर्थांचे काय विचार होते ते जाणून घेऊयात. कलर्स मराठी वाहिनीवरील श्री स्वामी समर्थ या मालिकेतही स्वामींचे मासिक पाळीबाबतचे विचार स्पष्ट केले आहेत. या मालिकेतील एका प्रसंगानुसार एका महिलेला पाळी आली असल्याने तिला बाजूला बसविले असतं. स्वामी त्या महिलेला जेवण देतात. त्यावेळी अनेकांनी स्वामींच्या या वागण्याचा विरोध केला होता. त्यावेळी स्वामींनी त्या चार दिवसांचं महत्त्व सांगितलं होतं. पाळीच्या दिवसात महिलाला शारीरिक थकवा येतो. म्हणून शेतीच्या आणि इतर कामातून त्यांना आराम मिळावा म्हणून चार ते पाच त्यांच्या हक्काच्या विश्रामासाठी असतात. मात्र याचा अर्थ मासिक पाळी विटाळ आहे असा होत नाही असं देखील या मालिकेतून स्वामींचे विचार दाखविण्यात आले आहे. श्री स्वामी समर्थ आणि औदुंबराचं झाड, काय आहे महत्त्व? औदुंबराची गाथा काय सांगतात स्वामी समर्थ? महिन्यातून तीन ते चार दिवस महिलांना मासिक पाळी येणे म्हणजेच ती ती महिलाच्या स्त्रियांची खूप आहे. मासिक पाळी म्हणजे विटाळ नव्हे तर एका जीवाला जन्म देण्याचं वरदान निसर्गाला महिलांना दिलेलं आहे. त्यामुळे ज्या पाळीमुळे जीव जन्माला येतो ती अपवित्र आणि विटाळ कशी असू शकेल असं म्हणलं स्वामींनी. मासिक पाळीबाबत अंधश्रद्धेला कधीही हजेरी दिले नाही. स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणजे काय? स्वामी समर्थांनी तारक मंत्र का लिहिलं? शास्त्रीय कारण पाहताच या तीन ते चार दिवसात रक्तस्राव जास्त झाल्यास अशक्तपणा आणि पूर्वीच्या काळी घरची काम करूनही महिला शेतातील कष्टाची कामं देखील करत कष्टाची कामं देखील करत असायच्या. त्यामुळे त्यांना रोजच्या क कष्टाच्या कामापासून आराम मिळावा यासाठी ते पाच दिवस वेगळे बसवणं गरजेचं होतं. जेणेकरून त्या स्त्रीला विश्रांती घेता येईल. मात्र काही चुकीच्या समजुती या मोठ्या प्रमाणात पसरत गेल्या. त्यामुळे मासिक पाळी विटाळ विटाळ म्हटलं जात होतं.
आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.